कशा प्रकारे झालेला आहे अपघात?
आम्हाला माहिती मिळाली की हिप्परगा ब्रिजवर एक ट्रक आणि एक हायवामध्ये अपघात झालेला आहे. त्यानुसार आम्हाला माहिती कळाली, आम्ही तात्काळ या ठिकाणी आलेलो आहे. सध्या आमची टीम या ठिकाणी आहे, सर्व वाहतूक वगैरे क्लिअर करून घेत आहे. तर सध्या तो हायवा ट्रकवाला की इथून निघून गेलेला आहे, तरी तरी चौकशी करून स्थानिकाच्या माध्यमातून त्याची माहिती काढत आहे आम्ही सध्या.
सर, मुरुम वगैरे पडलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
आता मुरुम वगैरे त्यांनी एक हायवावाला इथं टाकून गेलेला आहे. आम्ही त्या सध्या एक JCB आणि त्या टिप्पर करून ते मुरुम वगैरे काढून घेत आहोत आणि बीट मार्शलचे देखील आले आहे. बीट मार्शल पोलीस स्टेशनला नेऊन गुन्हा दाखल करण्याची त्यांनी ताब्यात जीवितहानी वगैरे झाली नाही.
जीवितहानी वगैरे काय झालेली आहे?
ट्रकच्या ड्रायव्हरला थोडा बहुत लागलेला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं.